कागल शहरातील मुजावर गल्लीत धाडसी चोरीची घटना घडली आहे. चोरट्यांनी बारा लाखांच्या रोकडसह एक लाख ऐंशी हजार रुपयांचे सोन्या चांदीचे असा तेरा लाख ऐंशी हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या निवासस्थानापासून अवघ्या काही अंतरावर चोरीची घटना घडली आहे. त्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. आज सकाळी चोरीची घटना उघडकीस आली. कागल शहरातील प्रसिद्ध चिकन व्यापारी बाबासाहेब काजी यांचं मुजावर गल्लीत अमिना मंजिल हे जुनं घर आहे. काजी कुटुंब शहरात अन्यत्र वास्तव्याला आहे. रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी काजी यांच्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. त्यांच्या बेडरूममधील लाकडी कपाट उघडून चोरट्यांनी त्यातील साहित्य विस्कटून बेडवर टाकलं. तसंच कपाटातील सुमारे बारा लाख रुपयांची रोकड, दीड तोळे वजनाच्या आणि एक लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या अंगठ्या तसंच एक किलो चांदीचे सुमारे ऐंशी हजार रुपयाचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. सकाळी चोरीची घटना उघडकीला आली. कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसंच श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. श्वान मुजावर गल्लीतून जाऊन पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर जाऊन घुटमळलं. या घटनेची नोंद कागल पोलिसात करण्यात आली आहे. दरम्यान करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या निवासस्थानापासून हाकेच्या अंतरावर चोरीची घटना घडल्यामुळे एकच खळबळ उडाली असून पोलीस यंत्रणाही खडबडून जागी झाली आहे.